वळूया पुढील बातमीकडे. विधिमंडळ कामकाज समितीच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis या बैठकीला उपस्थित आहेत. सोबतच उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde सुद्धा बैठकीला पोहोचलेत. नाराज छगन भुजबळांची सुद्धा या बैठकीला उपस्थिती आहे. तर या बैठकीला सुरुवात झाली असून मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री बैठकीला पोहोचले असून अर्थसंकल्पीय अधिवेशनासंदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे. या बैठकीसाठी छगन भुजबळ हे सुद्धा पोहोचलेत. छगन भुजबळ सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. बैठकीला सुरुवात झाली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन केलं गेलंय आणि या बैठकीत अर्थसंकल्पीय अधिवेशनासंदर्भात चर्चा होणार आहे. तर दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसंच दोनही उपमुख्यमंत्री बैठकीला पोहोचलेले आहेत. बैठकीला सुरुवात झाली आहे आणि छगन भुजबळ हे सुद्धा या बैठकीला पोहोचलेत. विधिमंडळ कामकाज समितीच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेतली गेली आहे. या बैठकीत अर्थसंकल्पीय अधिवेशनासंदर्भात चर्चा होईल. लाडकी बहीण योजना आणि इतर योजनांवर बराच खर्च झाला आहे, त्यावर विरोधकांनी जोरदार हल्लाबोल हा राज्य सरकारवर केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पीय अधिवेशनात या योजनांसंदर्भात काय निर्णय घ्यायचा, तसंच इतरही राज्यातील महत्त्वाचे विषय आहेत त्या संदर्भात अर्थसंकल्पीय अधिवेशनात काय निर्णय घ्यायचे या संदर्भात चर्चा करण्यासाठी ही विधिमंडळ कामकाज समितीची बैठक सुरू झाली आहे.